मित्र हो, जालना जिल्हा सत्र न्यायालय बसायचं आहे आणि सरकारला मागण्या त्या ठिकाणी करायच्या आहे. सरकार याच्याशिवाय कुठल्याही प्रकारचं न्याय शेतकऱ्यांना देऊ शकत नाही, एवढीच माझी मागणी आहे. आणि जिल्ह्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी मला सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी यावं. शेतकरी बांधवांनी, आज शेतकरी मरणाच्या दारात आहे. आठ दिवसापासून पाऊस चालू आहे. शेतीमालाचं खूप नुकसान होत आहे. कापूससुद्धा मातीमध्ये जात आहे आणि या ठिकाणी हे सरकार झोपलेलं आहे. पोलिसांना पुढं करून शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. ही न्यायदेवताच आपल्याला न्याय देऊ शकते. या हिशोबाने, या माझ्या सरळ साध्या भोळ्या विचाराने मी या न्यायालयामध्ये, जालना जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आणि खेड्यापाड्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी यावं. कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं रा विचार या ठिकाणी करू नये. आपण सर्व शेतकऱ्यांनी एक झालो तरच आपल्याला न्याय मिळू शकतो. जातीची लढाई सध्या बाजूला ठेवावी आणि शेतमालाला कशाप्रकारे आपल्याला भाव मिळेल याची सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विचार करावा, एवढीच माझी विनंती शेतकरी बांधवांना आहे. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी यावं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल. न्यायाधीश साहेब, जालना जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश साहेब या ठिकाणी येणार आहे. नेमकं कोणाला काही जास्त आता माहीत नाही, नेमकं माहिती व्हायला सुरुवात होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी जालना जिल्ह्याला या ठिकाणी यावं. कलेक्टरला जॉब विचारावा, अनुदान का मिळालं नाही, शेतीमालाचा भाव, अनेक प्रश्नासाठी शेतकऱ्यांनी या ठिकाणी यावं. धन्यवाद.